अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. नमस्कार मंडळी, Hanuman Jayantiच्या आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा. आज आहे Hanuman Jayanti, तर आमच्या गावातल्या मराठवाडीमध्ये मारुती मंदिर आहे. त्या मारुतीरायाच्या मंदिरात विहा, मी, सोनाली, आई बाबा आम्ही सगळे सहपरिवार सहकुटुंब दर्शनाला जातोय. त्या निमित्ताने आमच्या गावातल्या मराठवाडीमधल्या मारुतीरायाचं तुम्हाला दर्शन देखील या व्हिडिओमध्ये मिळेल. तर चला आता घरातून निघतोय. गावाकडे असं काय सणवार असले ना, पहिलं सारवण सुरवण होतं, रांगोळी वगैरे काढली जाते. आता बघा हे बघा इकडे सारवण सुरवण झालंय, छानपैकी रांगोळी वगैरे काढली आहे. विहा बघा, विहा पण तयार झाली आहे. विहा जय श्रीराम बोल, बजरंग बली की जय म्हण.
थांब थांब,
तिला असं बाहेर जायचं असलं ना, ओढत ओढत आणते सोनालीला. असं गाडी नाही आली आहे, रिक्षाने जातोय आपण आज.
अजून गाडी आली नाही बाई. थांब, पकडा
विहाचा उत्साह फार आहे. सोनाली सोनाली बघा भारीच तयार झाली आहे.
ये.
चला, तिला वाटलं बाईकने जातोय आपण. आहे चल, भरपूर उशीर झालाय. आईचं आमच्या पिशवी शोधणं काहीतरी राहूनच जातं बघा, काहीतरी पिशवी शोधते अजून. चला विहा पुढे गेले बघा आजोबांचा हात धरून. गाडी आली, रिक्षा आली की एकदम रिक्षात पहिलं बसायला धावते विहा.
पण ते आपल्याला
हे विहा, हे बघा पहिलंच जाऊन रिक्षात नंबर लावलाय. आमच्या आईने आज लेट केलं. आई ना आमची काजूची बिया काढायला गेली होती. यावर्षी आपण दरवर्षी आपण सकाळी लवकर जातो, यावर्षी थोडंसं उशीर झालाय.
तिकडे जाता
सोनाली पाठी राहिली. सोनाली लवकर चल. गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम, बजरंग बली की जय. चला विहा, बजरंग बली की जय. हे तुमच्या देखील गावात, तुमच्या देखील परिसरात मारुती रायाचं मंदिर कोणत्या ठिकाणी आहे त्यावरून कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंट खाली जय श्रीराम आणि बजरंग बली की जय, राम भक्त हनुमान की जय लिहायला विसरू नका. चला चला मंडळी, फायनली आपण मारुती रायाच्या मंदिरामध्ये पोहोचलो आहोत. ते विहाला घ्या, विहाला घ्या पहिला. चला चल चल.
आवाहनं न जानामि न जानामि तवार्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर. यत्पूजितं मया देव परिपूर्णं तु तस्मै. अपराधसहस्राणि क्रियन्ते अन्यजं मया. दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च. आगता सुखसम्पत्ति पुण्याच्च तव दर्शनात्. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे. यस्य स्मृत्या च नाम कृतः पूजा क्रियादशु न्यूनं संपूर्णता याति सद्यो वन्दे तमच्युतम्.
चला आपण आता ना मस्तपैकी छान असा प्रसाद वगैरे घेतला. प्रसादामध्ये ना सुंठारा असतो, तो स्पेशल असतो. आणि अजून देखील इथे ना वडाच्या पानातून प्रसाद दिला जातो, खोबरं, सुंठारा आणि पेढा. खरं तर आता ना आम्ही थोडंसं भर दुपारी आलो. आई, मी आणि आमची आत्या सकाळी सकाळी यायचो नाही. आमची गुणे आत्या आहे, आता ती थोडंसं वय झालं त्याच्यामुळे ते आली नाही. आता तिला आवड असायची सकाळी सकाळी पहाटे उठून यायची 5:30 5:45 वाजता, आणि तेव्हा आम्ही यायचो. चला ही बघा. चला मंडळी, छानपैकी मारुतीरायाचं दर्शन झालं. खरं तर या ठिकाणी येऊन आहे ना नक्कीच मनाला एक वेगळी शांतता मिळते. आज हनुमान जयंती आहे, इतर वेळी देखील श्रावण शनिवारी वगैरे येणं होतं, मध्येच कधीतरी येणं होतं. मी माझ्या ऑलरेडी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. या ठिकाणी येऊन नक्कीच मनाला शांती मिळते. कधी आमच्या गावामध्ये आलात तर या मारुतीरायाच्या मंदिराला भेट द्यायला विसरू नका. मंडळी कसं आहे, आज हनुमान जयंती असल्यामुळे ना सगळं सकाळी पूजा आरती वगैरे नक्कीच झाली असणार. आता संध्याकाळी मिरवणूक असते ना, किती वाजता असते? 10 वाजता. किती भोवऱ्या होतात? 5 भोवऱ्या मंदिराभोवती होतात. ते ढोल ताशा वगैरे सगळे वाजत. इकडे ग्रामस्थ मंडळी सगळीच संध्याकाळची तयारी करताना. हे बघा इकडे बघा, हो व्यवस्थित एकदम एकदम परफेक्ट काढतो. चला हे बघा, गावाकडचे ढोल आहेत, लाकडी ढोल. वाजवणारा कसबी असला तर या ढोलाचा आवाज 10 किलोमीटर पर्यंत पण पोहोचतो. मंडळी इकडे आहे ना मराठवाडीमध्ये आल्याच्या नंतर आहे ना मारुतीरायाचं तर दर्शन होतं, पण इकडची आहेत ना बरीच अशी माणसं आहेत ना ते आमच्या परिचयाची आहेत. माझी आजी मला लहानपणी घेऊन यायची. तर हे आमचे शिवबादादा आहेत मराठवाडीमध्ये, तर त्यांच्या आई साहेब आहेत. तुमचं नाव कसं आई?
बरोबर. आणि यांच्या घरी आम्ही लहानपणी आवर्जून जेवायला वगैरे जायचो. आज पण कधी आलो तर यांना भेटल्याशिवाय आम्ही जात नाही. भेटून छान वाटलं. आणि यांची नात कदाचित आमचे व्हिडिओ बघते.
बघते बघते, छान.
होय ना. धन्यवाद, भेटून छान वाटलं आई.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठौराज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपरिगायी सार्वमस्सार्वाशान्तादापराधात पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळिति एष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसंग्रहे आवेश्य तस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमन्तः प्रचोदयात्.
मंडळी, आपण आरती अटेंड केली, आता आरती झाली आहे छानपैकी. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत. नाव कसं तुमचं?
अक्षता सुर्वे.
बरं, भेटून छान वाटलं. यांच्या ज्या आई आहेत त्या आवर्जून व्हिडिओ बघतात. आईंना नमस्कार व्हिडिओच्या माध्यमातून.
हो, सांगते सांगते.
येस.
खूप सारं thank you. काका व्हिडिओ एवढे छान शेअर करतो त्यामुळे. आणि आई हा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज तुलाही खूप आवडेल की मी भेटली या काकाला म्हणून.
अरे आईंना नमस्कार सांगा.
<laughs> हो, सांगते.
चला, फायनली घरी पोचलोय. मस्ती करून करून दमलेली विहा बघा, खूप मस्ती.
खूप मस्ती करते. आता तिला कुठे नेणार, तिला घरीच ठेवून जायचं.
कुठे न्यायला नको असं आहे, एवढी घरीच ठेवणार आता तिला असं म्हणताय सोनाली. एवढी मस्ती केली विचारू नका.
घरीच ठेव.
इकडे जा, तिकडे जा, इकडे चढ, हे कर ते कर, जेवायला पण व्यवस्थित नाही.
धावत असते
आणि आता मोबाईलची पण तिला सवय लागली आहे गाणी बघायची. चला मंडळी, फायनली महाप्रसाद घेऊन आम्ही घरी आलोय. थोडं रिफ्रेश होतो, नंतर तुम्हाला भेटतो. तर मंडळी, दुपारी उन्हातून घरी आल्याच्या नंतर थोडासा आराम झाला. श्री हनुमंतरायाचं दर्शन झालं छानपैकी. मराठवाडीतली काही जुनी माणसं होती, बुजुर्ग मंडळी होती, ती भेटली. काही मित्रपरिवार भेटला, भेटून छान वाटलं. मंडळी, खरं तर मारुतीरायाला संकटमोचन म्हणतात. आयुष्यात अनेक प्रत्येकाच्या काही ना काही प्रॉब्लेम आलेले असतात. सो मी देखील मारुतीरायाकडे एक स्पेशल विनंती केली. मी म्हणेन आशीर्वाद मागितला की आयुष्यात काही ना काही गोष्टी घडतात, एक निगेटिव्ह गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, त्या फेस करण्यासाठी किंवा मग त्याच्या विरोधात लढण्यासाठी बळ दे किंवा आशीर्वाद दे, असं मी नेहमीच मारुतीरायाला सांगत असतो. प्रत्येकजण हेच सांगत असतो. सो मंडळी, व्हिडिओच्या शेवटी जाता जाता सांगेन की आमच्यासोबत आहे ना एक मोठा स्कॅम झाला आहे. आता तो कोणता स्कॅम आहे ना तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेन. उद्या 8 वाजेपर्यंत आपण तो व्हिडिओ टाकू आणि त्याच्यामध्ये सविस्तर सांगू की काय एक्झॅक्टली स्कॅम झाला आहे, आमच्यासोबत झाला आहे, तो तुमच्यासोबत न व्हावा म्हणून तो व्हिडिओ बनवायचा आहे. आणि काय डिटेल्स आहेत त्याबद्दलचे किंवा मग आपल्याला काय करता येईल याबद्दल देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याकडून सजेशन घेऊ. तर उद्या 7 वाजता संध्याकाळी किंवा 8 वाजता व्हिडिओ आपण तो पब्लिश करू किंवा तो त्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू. मारुतीरायाकडे एवढीच प्रार्थना करतो की लढण्याची हिंमत दे, चांगल्या गोष्टी होऊ द्या आयुष्यात आणि नेहमीच असंच पाठीशी उभा राहा, एवढीच मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना. जय श्रीराम. श्रीराम भक्त हनुमान की जय, बजरंग बली की जय. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. मारुतीरायाचं जर दर्शन झालं असेल तर आवर्जून कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम आणि बजरंग बली की जय, नक्कीच लिहायला विसरू नका. मंडळी, व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा येवा कोकण आपलंच असं. काळजी घ्या.